नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्र उभारणीत भारतीय सैन्याच्या भूमिकेबद्दल जागरूकता पसरवणं आणि सैन्य दलातील करिअरच्या विविध संधींवर प्रकाश टाकून सैन्यात भरती होण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन मिळावं यासाठी भारतीय सैन्य दल आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं पुण्यात युगांतर 2047 आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात major general Yogesh Chaudhari, lieutenant general Anup Singhal, Punit Balan ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन, मोटिवेशनल स्पीकर जया किशोरी यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला संबोधित केलं. यावेळी पुण्यातील विद्यार्थीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पाहूयात या कार्यक्रमातील महत्त्वाची दृश्य.
8 ते 10 कॉलेजेस जे आहेत ते कॉलेजेसचे मुलं ह्या युगांतर 2047 टुवर्ड्स नेशन बिल्डिंग, विकसित भारत याच्यासाठी आपण ही कोलॅबरेटिव्ह इंडियन आर्मीनी आपल्या ग्रुपनी ही आज गणेश कलाला कार्यक्रम घेतला आहे, ज्याच्यात साधारण 3000 मुलं आणि मुली, इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा 11वी असतील, याचे मुलं ह्या कार्यक्रमात आले होते. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की कुठेतरी याच्यातले 10% असतील किंवा 5% असतील, हे आपल्या देशाच्या सेवासाठी किंवा इन आर्मी, आर्म फोर्सेस हे कसं जॉईन करतील, हे प्रोत्साहन होऊन जॉईन करतील का आणि इंडियन आर्मी नेमकं काय करते त्याच्या संदर्भात हे पूर्ण युगांतर 2047 होता. नक्कीच सकाळचं जे सेशन होता त्याच्यात इंडियन आर्मी आणि आर्मीबद्दल होती. त्याच्यानंतर जे मेंटलिस्ट आहेत अमित कलंत्री त्यांची सेशन होती. जे मोटिवेशनल स्पीकर आहे जया किशोरी त्यांची दुपारचं सेशन होती. आणि संध्याकाळी, कारण ते म्हणतात ना कुठलेही कार्यक्रम एक बँडनी क्लोज व्हायला पाहिजे, तर जी पुण्याची लोकल बँड आहे, जी कॉलेजेसमध्ये वाजवतात, तशी सवाली जी बँड आहे त्यांनी वादन केला आणि एक छान कार्यक्रम आज युगंतरच्या माध्यमातून यूथला पॉझिटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह दिशा दाखवायचं काम ह्या कार्यक्रमातून झालं आहे.
सर, 2047च्या विकसित भारताच्या दिशेने आपण आता प्रवास करतो, याच्यामध्ये युवकांची भूमिका नेमकी कशा पद्धतीने तुम्ही पाहता?
नाही, मला काय वाटतं की आजकालची जी सोशल मीडिया असेल किंवा डिजिटल वर्ल्ड किंवा आजकाल जे आपल्या आजूबाजूला होतंय त्याच्यानी युवकांना एक प्रॉपर म्हणतो ना पॉझिटिव्ह चॅनलिंग किंवा पॉझिटिव्ह दिशा हे दिसत नाही. आज आपण पाहिलं फक्त MAHARASHTRA नाही पण भारतात कुठेही किती चुकीची गोष्ट घडते आणि हे सोशल मीडियातूनच घुसते, सोशल मीडियातूनच हे घडते. आज लोक रील्स बघून अनेक गोष्टी करतात, गाडी चालवणं हे ते रील स्टार व्हायला किंवा स्टंटबाजीसाठी. मला वाटतं कुठेतरी ही चुकीचं आहे, हे दाखवणं ही दिशा चुकीची आहे आणि पॉझिटिव्ह दिशा कुठली आहे आणि ज्याच्यातून आपण देशासाठी पुढे जाऊन हे युवक किंवा युवती जे असतील, कोणी आर्मीमध्ये जॉईन होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी पॉलिटिशियन पण होऊ शकतो किंवा कोण कुठल्याही प्रोफेशनला जाऊ शकतो, पण एक पॉझिटिव्ह दिशेने कसं विचार करू शकतो आणि पॉझिटिव्ह थॉट कसं करू शकतो ह्याच्या उद्देशाने आपण हे कार्यक्रम आज घेतला आहे. आणि 2047 विकसित भारत जे आहे त्याचा एमच एक आहे, टुवर्ड्स नेशन बिल्डिंग. ह्याच्यातून किती आपण चांगल्या पद्धतीने आज हे 3000 मुलं जाऊन कॉलेजमध्ये सांगतील, त्यांच्या मित्रांना सांगतील, परिवाराला सांगतील, हे 3000चं मेसेज आज 30,000 किंवा 3 लाखपर्यंत पोहोचव, त्यासाठी आम्ही हे कार्यक्रम घेतला.
आज हा कार्यक्रम जो आयोजित केला होता, युवकांशी त्यांचं कम्युनिकेशन झालं असेल, मला वाटतं हा कार्यक्रम सक्सेस झाला किंवा तुम्ही या कार्यक्रमाकडे कसं बघताय? हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे?
कार्यक्रम महत्त्वाचा आहे. मला वाटतं की युवकांना हे सक्सेस झाला का नाही हे आज मी नाही सांगू शकत, कारण अनेक काही वर्षांनी नंतर जेव्हा याच्यातलेच एक ऑडियन्समध्ये जे बसलेत ते पुढच्या युगांतरच्या स्टेजमध्ये असतील एक स्पीकर म्हणून, तेव्हाच आम्हाला वाटतं की हे सक्सेस राहील. आणि मेन फोकस हीच होती की इंडियन आर्मी जॉईन करू शकतात का. वेपन डिस्प्ले होती, अनेक वेपन्स आपण इथे डिस्प्ले केली होती युवकांना बघण्यासाठी, जे नॉर्मली हे युवकांना भेटत नाही बघण्यासाठी हे होतं. पण मला खात्री आहे की आज कुठेतरी म्हणलं ना की आज झाडाचं बीज बोयलं आहे, ते झाड मोठं व्हायला वेळ लागणार आहे. एक ना एक दिवस हे ह्याच्यातलेच युवक पुढच्या युगांतरच्या स्टेजवर एकतर स्पीकर म्हणून असतील किंवा कंडक्ट करत असतील.